बराडे येतो का?
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही म्हणाल आज लय दिवसातून कुठं सकाळ सकाळी निघालाय गडी. तर आपण मित्रांनो आज निघालोय नाईट ट्रेकसाठी कळसुबाई शिखरावरती. हे बघा, आपल्या गावाकडून आपण आता बारी या ठिकाणी चाललेलो आहे. पेंडशेतवरनं बारी गावातून आपण चढायला सुरुवात करणार आहे. पहाटेचे आता जवळजवळ 3-3:30 वाजले. तर हे बघा, आपण बारीच्या स्टँड जवळ आलेलो आहे. बघा, कळसुबाई शिखराकडे जाणारा असा भला मोठा बोर्ड दिसेल तुम्हाला. त्यामध्ये आपण मध्ये बारी गावामध्ये आलेलो आहे. गावामध्ये मंदिरासमोर आपल्याला बाईक इथे पार्क करायचे. इथं भला मोठा सभा मंडप. इथं फायनली आपण गाड्या पार्क केलेल्या आहेत. आपल्यासोबत आपले एक कल्याणचे मित्रमंडळी आहेत. आपला मावसभाऊ आहे अक्षय, त्याचे मित्र कंपनीत, त्यांना गाईड करण्यासाठी आपण कळसुबाई शिखरावरती पहाटे पहाटे ट्रेक चालू केलेला आपण. हे बघा, हे सगळे आपली गँग आहे मागं. तर चला मित्रांनो, पहिल्यांदाच आपण सकाळचा ट्रेक करतोय पहाटेचा. तर आपण माचीमध्ये फायनल येऊन पोहोचलोय सकाळ सकाळी. खूप सारी हवा चालू होती, थंडगार हवा. मस्त तिथे फोटोशूट केला एक आणि मस्तपैकी या बोर्डाची माहिती देत आपल्या मित्रांसोबत आपण पुन्हा एकदा ट्रेकला सुरुवात केलेली आहे. सकाळचं वातावरण एकदम, हे बघा अक्षय, हे आपले सर्व पाहुणे मंडळी. तर हे बघा, रस्त्याने चालताना विंचू पण दिसला आम्हाला इथं. नाईटचा ट्रेक म्हटला मित्रांनो तो खूप अवघड असतो, म्हणजे अवघड काही नसतो पण जपून करावं लागतं. थोडा वरती गेल्यानंतर 4 वाजले होते, तर घाम आला होता मित्रांना. तर बोलले आपल्याला लिंबू सरबत प्यायचा आहे. तर लिंबू सरबत घेऊन पुन्हा एकदा आपला ट्रेक चालू केला मस्तपैकी बॅटरीच्या उजेडामध्ये. आणि या दगडांमधून आपण कळसुबाई ट्रेक पुन्हा एकदा चालू केला. आपल्या सोबत आपला इथून एक दुकानावरतून हा गाईड आला, आपला छोटा कुत्रा आलेला आहे आपल्याला सोबत.
हां, झिरी.
तो कुठपर्यंत चालत राहणार आहे. हे बघा, आपल्या समोर जातोय तो आणि थांबून राहतोय. रस्त्याने बरीचशी मित्रांनो दुकान आहेत, अशी छोटे छोटे हॉटेल आहेत. काही हॉटेल चालू असतात, काही बंद असतात. तुम्हाला रात्री पण त्यांची सेवा भेटेल मित्रांनो, चहा असेल. हे बघा, हे हॉटेल प्रशांत आपल्या मित्राचंच आहे मित्रांनो. आणि लाईटीची सुविधा असल्यामुळे रात्रीचा ट्रेक करणे आता सोपं आहे मित्रांनो. फक्त जंगली जनावर असतात, त्यांच्यापासून सावधगिरीने साप असेल, विंचू असेल, कधी कधी बिबट्या पण भेटतो मित्रांनो. असे या परिस्थितीमध्ये ट्रेक करायला आणि संध्याकाळी उन्हाळ्याचा ट्रेक म्हटला तर संध्याकाळी पहाटे केलेला खूप चांगला मित्रांनो. या का अशी या रस्त्याने या खडतर वाटेने चाललो आहे आपण. दिवसा जर म्हटलं असतं मित्रांनो तर या वाटेने आपल्याला जायला खूप म्हणजे खूप कठीण गेलं असतं.
हे पहा, इथे पायऱ्या लागल्या आणि ह्या जिना तर तुम्हाला बऱ्याच ट्रेकमध्ये मी दाखवलेला पण आहे मित्रांनो. तर चला आपण समोर चाललेलो आहे, आपल्या पाठीमागं आपले जे पाहुणे आहेत ते आपल्या पाठीमागे आहेत मित्रांनो.
सवय लावली लोकांनी त्यांना ना काहीतरी देणार येऊन त्यांना वाटतं मग सगळ्यांनी द्यावा ना.
तर ते कल्याणवरून आलेत मित्रांनो, त्यांचा पहिलाच ट्रेक आहे. ते बोलते ते दिवसा ट्रेक करायला, पण म्हटलं आपण रात्री ट्रेक करूया. बघा लाईटीचा उजेड आहे, त्याच्यामुळे रात्री ट्रेक केल्यानंतर तुम्ही वरती लवकर पोहोचाल.
4 वाजले.
नाही तर दिवसा जर म्हटलं मित्रांनो तो खूप ऊन असतं, खूप घाम असतं. हे बघा आपला मोती पण आलेला आहे, मोत्या, आणि त्याला यांनी बिस्किट चालल्यामुळे ते आपल्या पिच्छा काही सोडत नव्हते. बघा एक ते हळू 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 न थकता न दमता एकदम आपली ही मित्र कंपनी चालवली. तर चला किती वेळ होतो आपल्याला, आपण 4 साडेचारला माचीमधून सुरुवात केली.
थकू नका.
तर आपला हे निवृत्ती भाऊ परब. तर चला फायनली आपण पहिल्या शिडी <coughs> पर्यंत येऊन पोहोचले.
दे पाय
पहिल्या शिडीचा प्रवास चालू केला. पाणी बॉटल पण घेतले सोबत, वरती पाणी आहे पण आपलं पाणी आपलं सेफ्टी आपल्या जवळच असं मित्रांनो.
बिच्छू.
हे बघा जय अंबे. हे बघा पहिली शिडीचा प्रवास संपलेला आहे. वरती मस्त रस्ता धुतलेला आहे मित्रांनो, पावसामुळे बराचसा खचलेला आहे रस्ता काही ठिकाणी. असे जे बाण दिसतील तुम्हाला, या बाणाने वरती चालत राहायचंय निशाण. आणि तशीच सौर ऊर्जाची लाईट आहे ती वन विभागाच्या मार्फत पण लागलेली आहे. आणि मध्ये मध्ये जे लाईट नाही ते आता आपल्याला टॉर्चच्या सहाय्याने आपल्याला पुढे चालत राहायचं आहे. तर बराच आता 5 वाजले होते मित्रांनो. हे बघा थोडं थोडं उजेड आलाय, म्हणजे अंधेरा गायब होऊ राहिलाय. तर चला या बाण हा इकडं बाण गेलाय, हा पेंडशेतकडून रस्ता आपल्या गावाकडं. आणि आपण फायनली ती विहिरीच्या जवळजवळ आसपास आलेलो आहे मित्रांनो. तर बराचसा ट्रेक आपला निम्म्याच्या पेक्षा जास्त ट्रेक कंप्लीट झालेला आहे. हे बघा सूर्य पण आता निघणार आहे, सूर्योदय होणार आहे. 1500 <clears throat> metre इतकं उंच आपण आलेलो आहे. <clears throat> इथं पाण्याची विहीर आहे, ती तुम्हाला बऱ्याच ट्रेकमध्ये दाखवलेली मित्रांनो. बघा इथं पाणी पण घेतलेलं आहे. इथं काही <clears throat> ट्रेकर्सनी इथं मुक्काम पण केलेला होता, इथं कॅम्पिंग पण केली होती. वरती पण तुम्ही कॅम्पिंग करू शकता. तुम्हाला जर कोणाला करायची असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. हे बघा ह्या पायऱ्यांनी आता आपल्याला शेवटच्या शिखरावरती वरती जायचं, गडावरती, कळसुबाई शिखरावरती. तर चला मित्रांनो लवकर आपल्याला पोहोचावं लागेल, कारण की 4:45च्या दरम्यान आपला सूर्य वरती येतोय मित्रांनो.
काय बोलतो?
त्याच्या अगोदर आपल्याला वरती येऊन पोहोचायचं होतं. हे बघा मित्रांनो वरती आपण येऊन पोहोचलो. वरतून जो नजारा दिसतोय तो नजारा काय आपला नव्हता मित्रांनो. बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आपल्याला हा नजारा बघायला भेटणार होता. बघा, सूर्य यायला, सूर्याची किरण निघालेत, तर लगेचच आम्ही दोघं मित्र निघालो पटपट. म्हणला सूर्याची किरण वर यायच्या अगोदर आपल्याला ही शेवटची शिडी आपल्याला पार करून वरती जायचं आहे आणि वरती आपल्याला कॅमेरा लावायचा आहे. हे बघा, ट्रॅप लावून कॅमेरा लावून मस्तपैकी शूट करायची. ही आपली शेवटची फायनल जिना शिडा, गाढवाची शेवटला असलेली शिडी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण वरती याच्या अगोदर बरेचसे तरुणी वरती चालले होत्या ट्रेक करण्यासाठी. भरपूर भाविक होते. मंगळवार असल्यामुळे भरपूर सारे भाविक होते मित्रांनो. हे बघा, हे सर्व <clears throat> जुनी जाणती माणसं मंगळवारी देवीची पूजा अर्चा करून पहाटेची हे खाली त्यांचा परतीचा प्रवासाला निघालेत मित्रांनो. तर चला, आपण फायनली आता वरती पोचले. वरच्या जो परिसर आहे त्याचा आनंद घेऊयात, सूर्याचं दर्शन घेऊयात आणि आपल्या ट्रेक. बघा, वरती आम्ही आलो तर भरपूर सारे ग्रुप वरती येऊन थांबले होते. आम्ही दोघं आलो होतो, आमची अजून मंडळी मित्र कंपनी यायची बाकी होती. आणि हे मित्रांनो आपलं आई कळसुबाई मातेचं सुंदर असं मंदिर मित्रांनो, बरेचसे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले. चला, आपण पहिल्यांदा आल्याला पहिल्यांदा दर्शन घेऊया आई कळसुबाईचं. हे बघा, सुंदर अशी वारली पेंटिंग अशा मंदिरावरती. जय कळसुबाई माते की जय. मस्तपैकी मित्रांनो शांततेत दर्शन घेतलं आणि नंतर मग बाहेर आल्यानंतर जो कॅमेऱ्यामध्ये जो दृश्य बघितलं मित्रांनो, तर अफलातून होते मित्रांनो. हे बघा, वरती आपण खाली ढग होते मित्रांनो. इतके काही ढग नव्हते, पण हा नजारा बघण्यासाठी आपण खूप दिवस वाट बघत होतो. आज फायनली बघायला भेटला आपल्याला. तरी पण इतका नाही मित्रांनो, नक्कीच आपल्याला एक दिवस स्वर्गासारखा जो आपण व्हिडिओमध्ये नजारा बघतोय तो नजारा आपल्याला बघायला भेटतोय. बघा, हे सगळं धुकं. त्याच्यानंतर मात्र मस्तपैकी आपण या नजाऱ्याचा आनंद घेतला. मस्त कॅमेरा लावला होता मित्रांनो मागे मागे आणि भरपूर सारी गर्दी होती. तर चला, आता सूर्य वरती यायच्या तयारीतच आहे, तर ते आपल्याला शूट करायचं आहे. चला, मस्तपैकी मित्रांनो सकाळ सकाळी भरपूर सारी गर्दी होती. एका भरपूर सारी सूर्य वरती येत होता तेव्हा प्रत्येकजण आपल्या कॅमेऱ्यामध्ये तो दृश्य टिपण्याच्या तयारीत होता मित्रांनो. बघा, भरपूर साऱ्या नागपूरवरून हा ग्रुप आलेला आहे, काही मुंबईवरून आलेले आहेत मित्र, काही कल्याणवरून आणि आपल्यासोबत पण आपले मित्र आहेत मित्रांनो. बघा, सूर्य एकदम वरती यायच्या तयारीत होता. मस्तपैकी आपण कॅमेरा लावला होता. मस्तपैकी मित्रांनो, आज सकाळ सकाळी पहिल्यांदाच कळसुबाई शिखरावरून आपण सूर्याचं दर्शन घेतलं. त्यानंतरचा हा ढगांचा जो खेळ होता तो बघत राहिलो. मस्तपैकी थोडा वेळ मन शांत झालं मित्रांनो. वरती थंडगार हवा आणि मस्तपैकी ऊन यायच्या अगोदर आपण हा आनंद घेतला मित्रांनो. तर मस्तपैकी नंतर हे बघा, सूर्य यायचं जो आपण कॅमेरा लावला होता, त्याच्यामध्ये जरासा क्लिअर आला नाही मित्रांनो, कारण थोडंसं ढग आले होते बघा, भरपूर लांबून असल्यामुळं आणि हवा भरपूर होती, त्याच्यामुळं कॅमेरा हलत होता आपला. बघा भरपूर सारा आता सूर्यवरती आला होता. सगळे आपले फोटोशूट करून झाले गँगचं. तर फोटोशूट करताना मित्रांनो कळसुबाई शिखरावर एकदम जपून राहावं. या बघा एकदम विषारी असं साप या कळसुबाई शिखरावरती आपल्याला आढळतात मित्रांनो. या बघा मंदिराच्या मागच्या साईडला इथं एक लेडीज फोटोशूट करतोय, तेव्हा तिने बघितलं होतं मित्रांनो. बघा ही आपली सर्व मंडळींना इथं समजून सांगितलं आपण का जरा व्यवस्थित मित्रांनो फोटोशूट करा.
एक काम कर, तिथं उभा राहणार.
बघा आणि हा आसपासचा जो परिसर आहे मित्रांनो एकदम सकाळ सकाळी जेव्हा सूर्याची किरणं पडतात तेव्हा एकदम टवटवीत आणि एकदम देखणा दिसणारा हा परिसर मित्रांनो. फोटोशूट करायचं काम चालू होतं मित्रांनो, तोपर्यंत आपण म्हटलं कॅमेरा जरा मारून घेऊ. एकदम मस्तपैकी नजारा आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, तुम्हाला जर कधी सकाळी पहाटेचा ट्रेक करायचा असेल तर नक्की आपल्याला कॉन्टॅक्ट करा, नक्कीच तुम्हाला ट्रेकला कळसुबाई शिखरावरती घेऊन जाण्याचा आपण प्रयत्न करेल मित्रांनो. हे बघा मस्तपैकी आपलं हे आई कळसुबाई मातेचं मंदिर, मस्तपैकी सूर्य वरती आलेलं आहे आता. तर चला मित्रांनो, भरपूर सारं ऊन झालं होतं. तर आता आपल्या मित्राचं इथं दुकान पण आलं होतं पेढ्यांचं, त्याने आंबे पण आणले होते मित्रांनो, त्याला आंबे दिले आपल्याला, नारळ आणि पेढ्यांचं दुकान एवढ्या वरती सकाळ सकाळी घेऊन येतो मित्रांनो आपला मित्रवाडीतला, इथं खाली गावातला. तर मस्तपैकी त्याने आपल्याला 2 साका दिल्या होत्या, पेढे दिले होते, नारळ आहेत त्याने त्यांच्याकडं. नारळ तुम्हाला इथे विकत भेटतील मित्रांनो खालून. तर नक्कीच त्यांचा नारळ घेऊन अक्षय भाऊनी मस्त आई कळसुबाई मातेला नारळ फोडलं. त्यानंतर मस्तपैकी आम्ही पेढे आणि नारळ घेतले आणि ऑनलाईन पैसे पे केले. त्यानंतर मस्तपैकी आपला मित्रांनो आता भरपूर ऊन झाले. तर चला आपण आता निघूयात आपल्या परतीच्या प्रवासाला. तर चला जाऊयात मित्रांनो. आता परतीचा प्रवास कसा होतो आपल्याला नक्की बघा मित्रांनो. सकाळी तर आपण अंधारात वरती आलेलो, पण आता संध्याकाळी जायला किती तकलीफ होते ते तुम्ही बघा मित्रांनो. आपले साथीदार कशा पद्धतीने उतरतात. हे बघा उतरायला सुरुवात केलेली आहे आम्ही. तर बघू किती मजा येते आता उतरताना. हे बघा मस्तपैकी शिडी, या जिन्याने आपण आलो होतो सकाळी आणि आता रात्री चाललोय. कुठून आले बाबा?
सिन्नर तालुका.
सिन्नर गाव चास.
चास.
किती वाजता निघाले होते?
पहाटे 5ला.
5ला. 7 वाजले आता, काही नाही. हे भारी येतं पाहिजे फोटो.
तर उतरताना काही एवढी तकलीफ नाही मित्रांनो, परंतु आपली मित्र कंपनी अजून मागं आहे मित्रांनो. तर हे बघा, भरपूर खतरनाक बोलत होते. चढताना आपण कसे चढलो असेल, तर उतरताना त्यांना दिसले की एवढे मोठे दगड आणि इथनं आपण रात्री चढलो होतो. रात्री चढल्यामुळे मित्रांनो यांना काहीच वाटलं नव्हतं, परंतु आता त्यांना उतरताना खूप भीती वाटू राहिली की आपण इथून गेलो कसं मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो रात्रीचा ट्रेक केलेला कधी फायदेशीर असतो. हे बघा, अक्षय ते अजून मागं चाललेले आहेत. त्यामुळे रात्रीचा ट्रेकमध्ये कळत नाही मित्रांनो, पण रस्ता आपण लवकरात लवकर चढून जातो, कारण दिवसा आपल्याला मनावरती दबाव येतो, आपण कधी चढू कधी नाही चढणार. त्याच्यामुळे रात्री आपल्याला समजत नाही, आपण पटपट असं चढत राहतो मित्रांनो, वरती न बघता समोर न बघता आपण चालत राहतो मित्रांनो. तर चला मित्रांनो, हे बघा, तर आपण उतरत असताना खालून एक आजीबाई एक वजं घेऊन येताना दिसली मित्रांनो. चला, आपली ओळखीचीच आहे मित्रांनो, तिला आपण थोडीशी मदत करूयात. काय घेऊन चालले आजी?
पाणी बाटल्या ती.
वर नारळ.
प्रसाद आहे.
प्रसाद. कुठं लावायचं दुकान आहे आता?
इथं इथं.
इथंच वर का?
हा, इथं वर आहे.
घेऊ लागू का?
तू खालीच आलाय ना रे बा.
मी इथलाच आहे, इथलाच आहे मी. वरती नेऊन ठेवलं इथं.
अरे मी म्हातारीच पिल्ली होती त्यांची.
काय ना?
मुंड्यांची बैल मुंडा मरून गेला पण.
हां हां, घोड्यांची का तुम्ही?
हा, घोड्यांची.
मला येतात मी घरी कधी.
हा ना. हा ना.
मी घरी आलो नाही तुमच्या, पण मला सगळीच ओळखी इथं नाही का, मोठाली माणसांचं येत. तर मस्तपैकी आजी जवळ थोडं वजं वरती नेऊन ठेवलं आणि मग तिला आपली ओळख सांगितली. तिला पण आपलं ओळखलं की मित्राचीच आई आहे आणि त्यांचे काय आमच्या घराचे घरोबाचे संबंधित मित्रांनो. त्याच्यामुळे मस्तपैकी त्यांचं वजं जरा वरती नेऊन ठेवलं आणि खाली मग आलो. हे बघा, इथं रात्री पण हे तुम्हाला हॉटेल दाखवलं होतं मित्रांनो, आपल्या मित्राचं आहे प्रशांतचं. आणि या हॉटेलांच्या समोरून तुम्हाला मस्तपैकी कळसुबाई मातेचे फोटो असतील, काही आपल्याला खरेदी करायचं असेल तर सगळ्या वस्तू इथं ठेवलेल्या आहेत मित्रांनो. प्रसाद असेल, कळसुबाई मातेच्या पट्ट्या असतील आणि चहा नाश्त्याची सेवा सोय असेल. आणि एक तुम्हाला इथं टेंट भेटतील, कॅम्पिंगचे साहित्य भेटतील मित्रांनो. तर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा कोणाला ट्रेक करायचं असेल तर. चला मित्रांनो, अजून आपण बरेचसं आपल्याला निम्मा परिसर अजून उतरायचा आहे मित्रांनो खाली. हे बघा, ह्या रस्त्याने आपण रात्री आलेलो होतो. तर हे बघा, अनेक छोटी छोटी बाळं घेऊन हे आपली कळसुबाई मातेच्या आजच्या मंगळवारच्या दर्शनासाठी चालले आहेत. हे बघा, पाठीला छोटीशी या दिदीने पोरगी पण बांधलेली आहे. यांना घेऊन आता हे एवढ्या उन्हामध्ये वरती चालले आई कळसुबाईच्या भेटीसाठी मित्रांनो. हे बघा, भरपूर उंच जायचे अजून यांना, आपण भरपूर आता खाली आलेलो मित्रांनो. हे बघा, ह्या माळामध्ये आलेले तर मस्तपैकी झाडं लावलेले आहेत, <clears throat> जांभळ्याचे असतील, आंब्याचे असतील. आणि इथं समोर हॉटेल आहे. बघा, मस्तपैकी पटांगण आहे. बऱ्याचशा trekking च्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे दाखवलेलं आहे मित्रांनो. पावसाळ्यात खूप भारी असते तर मित्रांनो.
एकदम निसर्गरम्य वातावरण आहे बघा. पावसाळ्यात खूप भारी असं हॉटेल असतं इथं नवरात्रीमध्ये. हे बघा, आपला मित्र पण आलेला आहे. याचीच आई आपल्याला वरती तिथं भेटली होती, तिचं ओझं आपण वरती नेऊन ठेवलं होतं मित्रांनो. हे बघा, हे आपला मित्र घोडे, आपण शाळेमध्ये सोबत होतो मित्रांनो. तर त्याची भेट घेऊन त्याच्याशी थोड्याशा गप्पा मारून पुन्हा आपण निघालो आपल्या प्रवासाला मित्रांनो, कारण भरपूर ऊन झालं होतं. घरी जायचं आपल्याला, अजून पाहुण्यांना जेवण बनवायचं आहे, अजून आपल्याला भंडारदऱ्याला पण फिरायला जायचं आहे. तर चला आपण मित्रांनो फायनली माचीमध्ये आलेलो आहे. बघा माची धन्यवाद या पाठीजवळच आपण पुढच्या साईडनी सकाळी फोटो काढले होते. तर चला माचीच्या मंदिराचं थोडंसं दर्शन घेऊन पुन्हा आपण निघूयात मित्रांनो आपल्या प्रवासाला, आपल्या घरी जाऊयात. तर खूप सुंदर असा ट्रेक झाला मित्रांनो रात्रीचा. या सकाळी सकाळी माचीच्या मंदिरासमोर एवढी दुकानं लागलेत मित्रांनो. रात्री आपण आलो तेव्हा इथं कोणीच नव्हतं. या बघा मित्रांनो, भरपूर सारी दुकानं. आणि आज मंगळवार असल्यामुळं भरपूर लोकांची जावळ असेल, देवीचा नवस असेल या गावाच्या वरती, आणि ते नवस फेडण्यासाठी या बघा भरपूर सारी लोकं चाललेले आहेत. या बघा बोकड आहेत, बोकड कापण्यासाठी. तर असा होता मित्रांनो आजचा आपला ब्लॉग. या बघा बोकड घेऊन चाललेले आहेत.
कुठून आले पाहुणे? कुठून आले?
जेऊर, वैजापूर.
जवळ वैजापूर. काही नवस होता?
तर असे भरपूर लांबून लांबून भक्त येतात मित्रांनो. तर हे बघा आपली एवढी गँग आपण जशी वरती नेली होती तेवढी आपली मित्र कंपनी आपण ट्रेक करून घरी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर असा होता मित्रांनो आजचा ट्रेक. ट्रेक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला पण ट्रेकला यायचं असेल तर नक्की मित्रांनो कॉन्टॅक्ट करा. चला मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ कंटिन्यू बघा.